नमस्कार मित्रांनो, आज मी आहे साळेगावमध्ये. बाजाराचा वार गुरुवार, तालुका केज, जिल्हा बीड. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. पेजवर व्हिडिओ पाहत असताना तर फेसबुक पेजला देखील फॉलो करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा, काय सांगितले यांचे?
त्यांचे 21.
1,20,000. दातावर कसे आहेत?
सहा सहा.
दोन्ही कुण्या काय माहीत?
कामाच्या मारण्याच्या बोली.
कामाच्या मारायच्या बोलीत आहेत. त्याचे वासराचे?
ते दिला 36,000.
36ला दिला. आदत होता का?
दोन.
दोन दात.
ते सहा सहा.
सहा सहा दात. त्यांचे काय?
त्यांचे 70,000.
त्यांचे 70. हे पुढचे?
ते दोन दोन दात.
दोन दोन दात. यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.10.
यांचे 1,10,000. चालू आहे ते?
चालू सगळं.
सगळ्या कामाला चालू आहे. यांचे?
ते चार चार दात.
चार चार दात. हे चालू आहेत?
कामाच्या मारण्याच्या सगळ्या बोली.
कामाच्या मारायच्या बोलीत आहेत. हे सुट्ट?
ते दोन दात.
दोन दात. ते चालू आहे?
ते चालू गाडीला.
बरं, त्याचे काय?
त्याचे सांगायला 36,000.
36,000 सांगायला, व्यवहारात होईन कमी जास्त. बरं, सांगा नंबर.
9527.
9527.
174019.
174019.
मी कालपासून बैल आहे.
कुणावाले आहेत? काय सांगितले भया?
त्यांचे सांगायला एकदा.
हा? 1,10,000. दातावर कसे आहेत? दोन्ही दोन दोन आहेत. चालू कशाला आहेत?
नवा माल आहे.
नवा माल आहे. गाडीला?
आपण धरलेला नाही.
गाडीला बी धरलेला नाही. समजा बोलीत नाहीत समजा थोडक्यात. बर, हे वासर कसे आहेत दातावर?
ते दोन दोन होते.
ते बी दोन दोन आहेत. त्यांचे काय सांगायला? 21. ते बी धरलेले नाहीत.
धरलेले.
ते लाल का तुझ्यावाले?
लाल काय आपलं.
लालक्याचे काय सांगितले?
त्याचे 45.
ते कसं आहे दातावर?
दोन आहे.
बर, नंबर सांग.
9158 641397.
कोणते कोणते बाजार करतो?
पात्री.
पात्री न्यू. बरं. हो, हे जे किती बारक्याचे हरण्याचे? कितीला कितीला विकले? 16ला. बर.
रोखच.
त्यांचे?
त्यांचे 85.
त्यांचे 85,000. दाताला? कडावर आलेत. बर, त्यांचे? त्यांचे किती?
65.
त्यांचे 65. दातावर?
2 4.
दोन चार. कोशाचे?
यो 6 जाते.
सहा दात. त्याचे किती?
35.
35. सांगा नंबर.
9325609042.
काय इकले त्यांचे? हे दिले एक कमी 60ला मित्रांनो. चार चार दात होते.
काय सांगितले पाहुणा यांचे?
1,01,000.
1,01,000. दातावर?
हा, चार चार.
दाताला कसे येतं? चार चार. झुपलेले कशा कशाला आहेत?
सगळ्याला झोपलेले.
अवताला, गाडीला, सगळ्याला?
हा, अवताला, गाडीला, सगळ्याला झोपलेले.
बोली सगळी आहे का त्यांची?
सगळी बोली.
कोणत्या गावची आहेत?
फकराबाद.
फकराबादची आहेत. कितीपर्यंत द्यायचं घ्यायचं काय होईल?
90ला देऊ फायनल.
90ला फायनल द्यायचे. बाजारात काय मागणी चालू आहे?
बाजारात 75-80ला मागते.
तर मित्रांनो, बाजारात 75-80 पर्यंत मागणी चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण एक 80, 82, 85ची वासरं आहेत. तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करू शकता. दातावरती चार चार दात आहेत. बरं, धावत बिवत नाही ना एखादं कोणतं? धावत आहे का एखादं?
हे एक जरा फुसफुस करते.
एक जरा करतंय का? किती दिवस? एक दोन दिवस करतोय का?
2 दिवस.
पुन्हा येतंय ना हातावर? बरं, सांगा नंबर सांगा.
हा?
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
96.
96.
73.
73.
85.
85.
54.
54.
56.
56. तर मित्रांनो, डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. मी सांगितले या रेटच्या आसपास तुम्हाला 100% वासरं मिळतील. चला, धन्यवाद.
टेम्पोवाले नाहीत का नाही, आमचं ती गावात आमची बहीण दिली त्यांना.
दोस्त आहेत.
पाहुणं, किती देतात ही कोंबडी? काढा ना, बाहेर काढा ना.
हे कोंबडी देतो सांगायला आम्ही 350 रुपये बरं का.
सांगाय 350 सांगता.
300 सांगायला, द्यायला 250 रुपयाला.
द्यायला 250 रुपयाला.
हा. नर सांगतो 400 रुपयाला. बरं का. आणि द्यायला 350ला.
नर.
नर कोंबडी 350ला सांगायला.
ह्या ह्या अंड्यावर किती दिवसांनी येतात का अंडे?
आता ही एक महिन्यात अंड्यावर येतात.
एक महिन्याने आणखीन अंड्यावर येतात.
4 महिने पूर्ण झालेत. 5 महिन्याला अंडी देते कोंबडी बराबर.
कुठं आहे तुमचा म्हणजे पोल्ट्री फार्म कुठं आहे तुमचा? कोणत्या गावाला?
फकराबादला.
फकराबादला आहे का?
हा, फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
अच्छा, मग तुम्ही प्रत्येक बाजारला अशा कोंबड्या विकाय घेऊन जातात का?
प्रत्येक बाजाराला, हा, प्रत्येक.
कोणता कोणता बाजार करतात?
नेकनूर, आडस, वडवणी, वालवड.
अच्छा, म्हणजे भरपूर बाजार करता तुम्ही. हे असं अशा कोंबड्या भरूनच घेऊन जातात सोबत?
साळेगाव. घरी येऊनच काही कॅरेट बिरेट ठीक आहे, माल घेऊन येतो.
बरोबर.
350ला कोंबडी सांगायला, 250 रुपयाला आपण देतो.
250 सरासरी. म्हणजे जर एखाद्या लय ताटला आणि 200 म्हणला तर?
200 म्हणला तर 200, पण गिरायक नाराज करीत नाही.
नाराज करीत नाही.
गिरायक माघारी
माघारी पाठवायचं नाही समजा त्याला.
गिरायक कसलं येऊ, माघारी पाठवायचं नाही.
माघारी पाठवायचं नाही. बरं, चालतंय.
तिला मागून काय पण करू.
काय मोबाईल नंबर सांगा तुमचा असला तर.
88 06 27 21 51. ह्या का? जरा.
हा, तुमच्या मनावर कोणती पण घ्या.
हातात घ्या आता, हे चालू आहे.
हो का मित्रांनो, आपण <laughs> शब्द टाकला होता की म्हटलं लयच एखादं तटलं 200 देतान का, तर हे बघा 200 रुपयाला कोंबडी घ्यायला लागले.
हा. हा, गिरायक माघारी जाऊन द्यायचं, गिरायक नाराज करायचं नाही. आजपासून रेकॉर्ड आहे,
ओ घ्या, कोणती घ्यायची तुम्हाला तर.
आजपासून रेकॉर्ड आहे, गिरायक माघारी जाऊन दिलेलं नाही.
सरासरी सगळ्या एकच वजनाचे असते पण, कारण की हा म्हणजे खोप एकाच टायमाची म्हणल्यावर जास्त फरक नसन, मग जास्त फरक नाही समजा येणार, एक 100-200 ग्रामचा फरक पडन.
हा, एकाच वजनाच्या 150 ग्राम खूप एकाच एकाच दिवशीचे. हा, माणसाळ्याला कोंबडे राहते आता. नाही नाही, ती नर आहे मामा.
मादी काढा, मादी काढा तुम्ही,
नर सांगाय 400, 350 रुपयाला नर.
3.5.
मादी सांगायला 300, 350, द्यायला 250.
हा, कसं बघून घेतो.
नाही नाही, हलक्या म्हणल्यास काय 1.25 किलोची मादी, वजनाला कमी कोणचीच नाही. अहो मी दिलेलीच बरोबर आहे योग्य मादी. हा, ती राहू द्या वजनाची.
हा, वजन
आता किती जरी तुम्ही चापीत बसलात तरी तुम्हाला कोणची घ्यावं ते कळणार नाही.
कोणची घ्यावा ती कळणार नाही खरंय.
ऊसाच्या ढिगाऱ्यावर गेलं म्हणजे कसं असतंय, कोणचा ऊस घेऊन कोणचा नाही, हे असं असतंय.
कोणता ऊस घेऊ कोणता खाऊ. तर हे आपले व्यापारी आहेत, नातापुरात असते ते व्यापारी, त्यांनी घेतलेली खाण्यासाठी कोंबडी.
एकदा हा दोनच पीस दाखवले म्हणजे माणूस कसं घेऊन जात असते. हा,
कधी खसकायची मग आता?
घरी गेल्या.
आजच? बर बर बर, चालतंय,
मसाला सुद्धा टाकायची गरज नाही, मऊ सुरूक माल लागतो नुसता गुळासारखा खायला.
पांढऱ्या गोरं घेतलं का?
चला येऊ का?
हो हो.